तुम्ही 10 वर्ष सत्तेमध्ये आहात पण टीका करायला शरद पवारच लागतात अशा शब्दामध्ये सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांवर पलटवार केला. शरद पवारांना मराठा आरक्षण द्यायचंच नव्हतं अशी टीका देवेंद्र फडणवीसांनी केलेली होती. त्यावरून आता सुळेंनी पलटवार केलाय.
आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. हा इतिहास बघा. आपण सुप्रियाताई सुळेंचं वक्तव्य ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का? त्याच्यापेक्षा मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहे असं म्हणून निघून जाणाऱ्या सुप्रियाताई त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं, पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे.
त्यांच्याकडे हेडलाईन करायला त्यांना शरद पवारच लागतात. आणि आता इतके 10 वर्ष झालं त्यांचं सरकार केंद्रापासून दिल्लीपर्यंत आहे. आता 10 वर्ष त्यांचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, तरी त्यांना टीकेला शरद पवारच लागतात.